करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जर पाहायला गेलो नवरा बायकोचं नातं कसं असलं पाहिजे, त्यामध्ये आपला संसार कसा उत्तमाचा राहील. जर पाहायला गेलो प्रत्यक्ष जीवनामध्ये, प्रत्यक्ष आयुष्यामध्ये आपण संसारामध्ये अडकलेलो आहोत. पती पत्नीचा संसार आणि त्यामध्ये आपलं आयुष्य कसं जीवन जगता येईल आणि ते नातं कसं टिकवायचं, समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे की ज्याप्रमाणे प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर चांगल्या विचारांची आवश्यकता असते. आपण मोठमोठी स्वप्न पाहत असतो की माझं एक घर असलं पाहिजे. आपण ते एकमेकांशी शेअर करत असतो. पती पत्नीशी आणि पत्नी पतीशी संवाद करत असते. आपलं एक छोटंसं घर असलं पाहिजे. हे स्वप्न फक्त कागदावरच असतं, परंतु ज्यावेळी सत्य परिस्थिती बघा, प्रत्यक्षपणे जे स्वप्न सत्यात उतरतं ना, ती खरी मजा असते की नाही. म्हणून समर्थ म्हणाले, स्वतःसाठी सुंदर घर तयार करणं हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. पण आयुष्यात जर पाहायला गेलो ना, तर एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा सुंदर काहीच नाही. प्रत्येकाचे दिवस, प्रत्येकाचे कर्म हे वेगवेगळे आहेत. सकाळी सूर्य उगवतो, संध्याकाळी मावळतो, परत उद्या सकाळी सूर्य उगवतो, संध्याकाळी मावळतो. दिवस उत्तमच आहेत, परंतु आपल्याला जे प्रत्यक्षपणे कार्य करायचं आहे, जे कर्म करायचे आहे, ते उत्तमाचे करता यायला हवे.
एखादं घर आपल्याला तयार करायचं आहे, त्यासाठी किती भांडवल लागेल याचा आपण हिशोब काढत असतो, किती खर्च आपल्याला करावा लागेल. परंतु सत्य परिस्थिती जर पाहायला गेलो ना, तर एखाद्याच्या मनात घर कसं निर्माण करायचं यापेक्षा सुंदर काहीच नाही आहे. आपली परिस्थिती कशीही असो, आपण दुसऱ्यांच्या आयुष्याकडे पाहत असतो, दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे आपण वाकून पाहत असतो, परंतु स्वतःच्या आयुष्यात स्वतःकडे काय कमी आहे हे आपण पाहत नाही. दुसऱ्यांकडे घर आहे, गाडी आहे, बघा प्रत्यक्षपणे प्रॉपर्टी आहे, परंतु आपण कोणाला दोष देत बसतो याचा कधी विचार केला? त्याच्याकडे सर्व काही प्राप्त झालेलं आहे, त्याला सर्व काही देवाने दिलेलं आहे, मग माझ्या आयुष्यात मलाच का कमी? असे प्रश्न अनेक प्रकारे आपल्याकडे उद्भवत असतात. मग याचं उत्तर काय? ठेविले अनंत तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान. भाग कसा दिलेला आहे? आपल्याला ज्यावेळी आपण अनेक प्रकारचे स्वप्न पाहत असतो, अनेक प्रकारचे कार्य करत असतो, ते कार्य पूर्ण होतपर्यंत आपण काय करत असतो? सावधपणे लक्ष देत असतो. आपल्याला घर किंवा बंगला बांधायचा असेल तिथपर्यंत आपल्याला कॅपॅसिटी होत नाहीये, तोपर्यंत आपल्याला पोहोचता येत नाहीये, कारण आपल्याकडे भांडवल कमी आहे, पैसा कमी आहे. परंतु एखाद्याच्या मनामध्ये घर करणं यापेक्षा सुंदर काहीच नाहीये. जगण्याला किंमत हवी तरच आयुष्य सार्थकी लागतं. पती पत्नीचा संसार करत असताना पतीने पत्नीला प्रत्यक्षपणे जिथे कमी पडेल तिथे नक्कीच मदत केली पाहिजे आणि पत्नीने सुद्धा पती जिथे कमी पडेल तिथे नक्कीच मदत करता आलीच पाहिजे. जर संसार जर उत्तमाचा नसेल तर त्या घराला किंमत आहे का हो? मग एवढं लाखोचं करोडोंचं बंगला बांधून जर त्या घराला घरपणच नसेल नवरा बायको प्रत्यक्षपणे बोलत नसेल, एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून जर भांडण होत असेल आणि तो वाद संपूर्णपणे बघा प्रत्यक्षपणे बोलतसुद्धा नाही आहेत, मग त्या घराला किंमत आहे का हो? नाही ना. म्हणून एखाद्याच्या मनामध्ये आपलं घर कसं निर्माण करायचं यापेक्षा सुंदर काही नाही. कारण देह नाशिवंत आहे, परंतु याच नाशिवंत देहाला जो मार्ग प्राप्त करून दिलेला आहे ना, तो आहे भक्ती मार्ग. याशिवाय आपल्याला कुठेही सामर्थ्य प्राप्त होणार नाही. ही शिकवण, आई वडिलांचे संस्कार हे शेवटपर्यंत आपल्याला टिकवायचे. कारण रस्त्यातून चालत जाताना किंवा कुठे बाजारात गेलात, मार्केटमध्ये गेलात किंवा एखाद्या ठिकाणी जर आपण जायचं म्हटलं तर आपल्याला प्रेमळ माणसंसुद्धा पाहायला मिळतील. तुम्हाला कधी त्रास देणार बघा, त्यांचा उद्देश फक्त एकच असतो की समोरची येणारी व्यक्ती त्यांना फक्त त्रास द्यायचा आहे. फक्त आपण आपली काळजी नक्कीच घेतली पाहिजे, कारण समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी म्हणते ते ऐकून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? ज्यावेळी बघा आपण रस्त्यातून जात असताना पती पत्नी सोबत आहेत आणि पतीच्या ओळखीचा कोणी मित्र रस्त्यातून समोरून येत आहे, तेव्हा आपण त्यांच्याशी कसं बोललं गेलं पाहिजे, बरोबर की नाही? आदराने जर आपण बोललो तरच आपला तिथे मान राहील, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे. किंवा पत्नीने पतीसोबत जात असताना पत्नीची कोणी मैत्रीण किंवा कोणी नातेवाईक जर भेटले तर त्यांच्याशी कसं बोलावं हे सुद्धा आपल्याला दाखवून दिलेलं आहे. ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. म्हणून संसार उत्तमच आहे. समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. संसार म्हणजे संपूर्णपणे पसार आहे, तो जर एकत्रितपणे बांधून घेतला तर नक्कीच संसार उत्तमच आहे.
आपल्या घरातल्या वस्तू जर बरोबर ज्या ठिकाणी ठेवायच्या त्या ठिकाणी ठेवल्या आणि ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी ती वस्तू तिथल्या तिथे जर मिळाली तर नक्कीच घराला किंमत आहे, कधी कटकट होणार नाही आहे. परंतु आपण जर पसारा केला, इकडची वस्तू तिकडे ठेवली, तिकडची वस्तू इकडे ठेवली, तर त्या गोष्टीमुळे संपूर्णपणे रामायण महाभारत घडत असतं. ठेवणारे आपणच, चुकी करणारे आपणच, दोष दुसऱ्यांवर. म्हणून समर्थ म्हणाले वे आपणासी आपण. ज्ञानी आणि अज्ञानी माणसं बघा कशी ओळखायची. ज्ञानी किंवा अज्ञानी माणसाला समजावून सांगता येत नाही, कारण त्यांच्यामध्ये एक प्रकारे गर्विष्ठ असतं, गर्व असतो. आता ज्ञानी कोण आणि अज्ञानी कोण? ज्याला खरंच ज्ञान आहे, नॉलेज आहे, तो काय म्हणेल की मी यांच्याशी का बोलत राहिलो, माझ्याकडे एवढं अनुभव आहे, नॉलेज आहे, मी दुसऱ्यांना का म्हणून शेअर करू, बरोबर आहे की नाही? परंतु आपल्याकडचं जे ज्ञान आहे ते ज्ञान प्रत्यक्षपणे आपण इतरांना देत असतो, कारण ते ज्ञान जर आपण इतरांना देण्याचा प्रयत्न केला तरच आपल्याला त्याचा अनुभव पाहायला मिळतो. समर्थ म्हणाले ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य. आपण काहीच घेऊन जाणार नाहीये. या त्रिवेणी संगमावर आपल्याला उभं राहायचं आहे आणि प्रत्यक्षपणे सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. म्हणून संसार उत्तमाचा आहे, उत्तमतेने जगता यायला हवं. कशाची कमी पडणार नाहीये आयुष्यामध्ये, संसारामध्ये. पण आपण जर बघा, काही माणसांचा स्वभाव कसा असतो, काहीकांचा स्वभाव रागीट असतो, काहीकांचा प्रेमळ असतो, काही माणसं पिंपळाच्या पानासारखी असतात. म्हणजे काय, पान असतो बघा, ज्यावेळी पिंपळाचं पान कोवळं असतं, झाडावर असलं ना, त्या झाडाचा एक पान आपण पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये ठेवा आणि काहीतरी कितीतरी वर्षानंतर ते पान आपण पाहायला जा, त्या पानाची जाळी तयार झालेली दिसेल. हे कसं आहे, आयुष्यामध्ये सुद्धा असंच आहे. जर आपण प्रत्यक्षपणे एकमेकांना आधार दिला ना, तर अनेकांना मदत होण्याचं कार्य आपण करत असतो. परंतु एकटं खायला जर गेलो तर ते आपल्याला पचणार नाही. आपल्याला भूक लागली, आपण जितकं खाऊ तितकं नक्कीच खाणं आहे, परंतु दुसऱ्यांचा सुद्धा आपण विचार करायला हवं ना. आपल्या घरातील मंडळी त्यांना उपाशी ठेवून आपण जर खायला गेलो तर नाही आपल्याला चालणार ना. आपण इतरांचा विचार कधीच करत नाही. आपण आपलं पोट कसं भरेल याचाच विचार करत असतो. परंतु सर्वांनी मिळून जर खाल्लं तर बघा, एक प्रकारे जो आनंद असतो ना, सर्वांसमोर आपण खात असतो, तो आयुष्यात कधी असा पाहायला मिळणार नाही. म्हणून जेवण करताना सुद्धा आपण बघा, कुटुंबा समवेत, कुटुंबासमोर सर्व कुटुंब आपलं फॅमिली बघा प्रत्यक्षपणे एकत्रित ज्यावेळी जेवण करतं, भोजन करतं, त्यावेळी तो आनंद असतो ना, समाधान, तो कुठेही मिळणार नाही. म्हणून जगण्याचा आनंद आणि आयुष्यात समाधानी केव्हा राहता येईल? ज्यावेळी विचार हे उत्तमाचा असेल तरच. कारण विचार हा पाण्यासारखा असतो. समुद्राची लाट कशी असते, बरोबर ना? आली तर लाट सर्व काही बघा प्रत्यक्षपणे घेऊन जाणारी असते. ती सांगून येत नाही की मी एवढ्याच जोराने आलेले आहे, नाही. असलेला संपूर्ण कचरा हा किनाऱ्यावर आणून देतो, बरोबर की नाही? समुद्र किनारा जर आपण पाहायला गेलो, समुद्रात कधी कचरा पाहायला मिळाली? जेव्हा ओहोटी असते बघा, त्यावेळी संपूर्णपणे वाळू शिंपले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु बाटल्या किंवा जी आपण जे खातो चॉकलेट बिकलेटचे कागद सर्व किनाऱ्यावर पाहायला मिळतात. तसंच जर तुम्ही त्यात घाण मिसळली तर तो बघा प्रत्यक्षपणे जी आपण कचरा टाकलेली आहे ती सर्व किनाऱ्यावरच पोहोचणार आहे.
म्हणून आपल्या आयुष्याला सुगंध असला पाहिजे. जीवन उत्तमच आहे. वेळेला बघा प्रत्यक्षपणे वेळ देता यायला, आणि जर वेळेला उत्तमाची साथ देणारे मनुष्य असतील, पतीने पत्नीला जर वेळ दिला, पत्नीने पतीला वेळ उत्तमाचा दिला, तर बघा वेळेची सुद्धा आपल्याला किंमत राहील. म्हणून जगात वेळेला का प्राधान्य आहे? सर्व काही जरी आपल्याकडून गेलं तरी वेळ ही जाता कामा नये. वेळेला उत्तमतेने जगता यायला हवं. पैसा आज आहे तर उद्या नाही आहे. पैसा परवाही कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ पुन्हा येणार नाही आहे. जय जय रघुवीर समर्थ.